गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळची सर्व कामे आवरली. त्याच्यानंतर टिफिन आणि बॉटल भरली आणि ती ठेवली बॅगमध्ये.
मी निघाले स्कूलला जाण्यासाठी.
स्कूलमधून घरी येताना आमच्या तिथे एक कंपनी चालू आहे बनवायला, ती बघितली. गवती चहा घेतला. घरी आल्याच्यानंतर एक दोन जी छोटी मोठी कामं होती, भांडी लावणे, बॅगमधलं टिफिन वगैरे घास घासणे, ती सर्व छोटी कामं केली. त्याच्यानंतर ओट्यावरती गेले. बरीच कपडे सुकलेली दिसली, ती क सुकलेली कपडे फोल्ड करून घरामध्ये आणून प्रत्येकाच्या रूममध्ये ती नेऊन ठेवली. त्याच्यानंतर गेले चिमूकडे. तो नुकताच झोपेतून उठला होता. त्याचा खूप मस्तीचा मूड होता. तो मला बघून खूप हसायला लागला. मी त्याला घेतलं, थोडा वेळ आम्ही थोडी मस्ती केली.
हॅलो.
त्याला मी घेऊन हॉलमध्ये आले. हॉलमध्ये आल्याच्यानंतर आम्ही त्याच्यासाठी एक हेल्मेट आणलं आहे. ते त्याला घातलं, पण ते त्याला अजिबातच घालायचं नव्हतं. तो सारखा काढून टाकत होता. शिवांश बाहेर गेला होता खेळायला, त्यालासुद्धा बाहेर जायचं होतं. त्याच्यामुळे तो दरवाजावर जोराजोरात थापा मारत होता, पण मी काही दरवाजा उघडला नाही म्हणून तो परत माझ्याकडे आला.
चिमू ये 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 माझ्याकडं ये.
चिमूसोबत थोडं खेळल्याच्या नंतर झाली क्लासची वेळ. क्लासला जाण्याआधी चहा करायचं चहा करायला घेतला. एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी ओतलं, चहा पावडर टाकली, साखर टाकली आणि आज बनवायचा होता स्पेशल गवती चहाचा चहा. आता गवती चहा आपली जी पचनक्रिया आहे ते सुधारतं. त्याच्या अँटीऑक्सिडंट गुणधर्मामुळे पोटदुखी आणि इतर समस्या देखील दूर होतात. आता डोकी म डोकी डोकेदुखीमध्ये सुद्धा आराम मिळतो आपल्याला. कोणाला जर सर्दी खोकला वगैरे झाला असेल तर आपण सकाळी उठल्यावरती आणि झोपण्यापूर्वी रात्री त्याचा काढा देखील करून पिऊ शकतो. गवती चहा शरीराला ऊर्जा देतो, पोटातील गॅस कमी करण्यास देखील मदत करतो. आता गवती चहापासून तेल देखील काढतात, त्याचा उपयोग त्वचा विकारावरती होतो. मस्त असा चहा उकळलेला आहे. आता स चहाचा एवढा मस्त वास येतो त्या गवती चहाचा. त्याच्यामध्ये चहा सगळ्यांना कपामध्ये घेतला देण्यासाठी. आम्ही सगळेजण चहा पिलो आणि मी निघाले क्लासला जाण्यासाठी. क्लासमध्ये गेले, थोडासा वर्क घेतला.
सुटलेला आहे, मला जायचे भाजीपाला घेण्यासाठी.
मी गेले भाजीपाला घेण्यासाठी. तिथं मला फ्लावर दिसला, फ्लावर घेतला. तिथून फ्लावर घेतल्याच्या नंतर मी दुसरा देखील भाजीपाला बघत होते.
सुटल्याच्या नंतर भाजी घ्यायला आले होते. भाजी घेऊन झाल्याच्या नंतर निघाले घरी जाण्यासाठी.
भाजी घेतल्याच्या नंतर मी घरी यायला निघाले. वाटेमध्ये असं छोटंसं तळं आहे, खूप छान वाटतं तिथे आल्यावरती. मी घरी आल्याच्या नंतर चिमू देखील दरवाजातच होता. तो मला बघून माझ्याकडे पळत आला. मी त्याला घेतले. Thank you.